जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मी बारावी झाल्याच्या नंतर लग्नाच्या आधी एक पोलीस भरती दिली होती. तेव्हा माझं काहीच झालं नाही आणि मग लग्न केलं माझ्या वडिलांनी. तर तेव्हा मी कोणालाच सांगितलं नाही की मी पोलीस भरती करत होते की काय, की तशीच माझी इच्छा मनात दडपून मी संसाराला लागले. मग काही दिवसानंतर आम्ही दोघं नवरा बायको एक काम घेतलं होतं, म्हणजे रिटायर मेजर होते, त्यांच्या घराचे जे कॉलम असतात ना पाया खांदायचा, ते खड्डे घेतले होते आम्ही खांदायला. तेव्हा आम्ही तिथे गेलो आणि कामाला सुरुवात केली. काम करताना आम्हाला बघून ते मेजर म्हणले की इकडे रे, तुम्ही शिकलेले नाहीत का, इतके धष्टपुष्ट आहात म्हणून इतके काम करतायत. तर ते म्हणले हो सर, आम्ही शिकलेलो आहेत, माझं ग्रॅज्युएशन झालं आहे आणि माझ्या बायकोचं बारावी झाली आहे, तर आम्ही दोघेही शिकलेलो आहेत आणि पण मी एज बार झालो आहे म्हणले. तर ते म्हणले अरे तू एज बार झालायस म्हणून काय झालं, तुझी बायको नाही का करू शकत, इतकी ताकद ताकदीने खड्डा खांदते आणि तेवढीच ताकद पोलीस भरतीत लावली तर पोलीस नाही का होऊ शकत. तेव्हा त्यांच्या डोक्यात विचार आला, त्यांनी मला विचारलं करू शकतेस का, तर म्हणलं हो, मलाही तेच पाहिजे होतं. मी म्हणलं करेल. अरे मी तुला विचारणार होतो पण तू म्हणशील काहीतरी म्हणून मी काही बोललो नाही. तर त्यांचीही खूप इच्छा होती मी वर्दीत असावी, त्यांना वर्दीत दिसावी म्हणून. तर तेव्हा आम्ही दोन भरत्या केल्या होत्या, पण काहीच नाही झालं. आणि ते मला म्हणले जरा मन लावून कर ना, म्हणजे मला तुला वर्दीत बघायचे असं म्हणले होते ते. पण मी करते हो मन लावून, पण घराचं काम बाहेरचं काम हे बघून मला नाही होत. मी अकॅडमीत जाऊ का म्हणले होते. तेव्हा म्हणले होते अकॅडमीत जायला काहीच हरकत नाही, पण मी पैसे गोळा करतो आणि तुला टाकतो म्हणले होते. पण तेवढ्यात त्यांचा घात झाला, ते मला सोडून गेले. पण त्यांची इच्छा पूर्ण राहिली मला वर्दीत बघायची. आज मी वर्दीत आहे पण ते मला बघायला नाही, याचंच खूप मोठं दुःख वाटतं. पण जाऊ द्या, असेही त्यांचा आत्मा माझ्यापाशीच असेल, त्यांनी मला असेही बघितलंच असेल. मला खूप खूप असं म्हणजे आतून इतकं तुटतं ना की त्या गोष्टी आठवून खूप रडू येतं मला. त्यांच्या देखत एकदा तरी मी वर्दीत उभा राहायला पाहिजे होते.